यानंतरची बातमी रायगडमधून. रायगडच्या माणगावमध्ये पुराच्या पाण्यामध्ये आता अडकलेल्या या सगळ्या 7 ते 8 जणांची बचाव पथकानं सुटका केली आहे. खांदाड आदिवासी वाडी इथल्या झोपड्यांमध्ये पुराचं पाणी शिरलं होतं. तेथील काही लोक अडकल्याची माहिती बचाव पथकाला मिळाली आणि त्यांनी तिथे तातडीनं रबर बोटीच्या सहाय्यानं सुखरूप त्यांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवलेलं आहे. आपण पाहतोय रायगडमधली ही दृश्य आहेत, कशा पद्धतीनं जेव्हा ह्या पुराचं पाणी या वस्तीमध्ये शिरलं तेव्हा तिथे काही लोक अडकले होते आणि त्यानंतर त्यांची सुरक्षा पथकानं जी आहे ती बोटीच्या साहाय्यानं सुटका केलेली आहे. त्यांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपण पाहतोय रायगडमधली ही दृश्य आहेत. माणगावमध्ये पुराच्या पाण्याचा वेढा पडलेला होता आणि याच वेढ्यामध्ये काही 7 ते 8 नागरिक हे अडकलेले होते आणि त्यांची अखेर सुटका जी आहे ती आता सुरक्षा रक्षकांनी केलेली आहे.